नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. 1 जानेवारी 2024 म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सूचना की राजस्थान राज्यामध्ये काय झालं की जवळपास म्हणजे आता हरभरा पीक आहे शेतकऱ्याचं, शेतकऱ्याचे पहिल्यांदा हरभरा पेरला होता आणि त्याच्यानंतर आता जर पाऊस पडला तर त्याला मर लागू शकते. म्हणून एक माहीत असं म्हणून सांगतो, स्वतः एक शेतकरी या नात्याने सांगतो, जर समजा 3 जानेवारीचा पाऊस पडला तर तुम्ही काय करा, त्याला युरिया फेकल्याच्या नंतर तो तुमची ती युरिया फेकल्याच्या नंतर मर थांबू शकते. कारण की मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आता खूप पाऊस पडला होता, बऱ्याच शेतकऱ्याचे हरभरा पीक गेले, पण मी काय केलं, त्याला नंतर युरिया दिले याच्यामुळं की माझं ते हरभऱ्याचं पीक वाचलं. म्हणून हे कल्पना म्हणून एक माहिती असं सांगतो. त्याच्यानंतर राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामधून खास करून अंदाज हा विदर्भ आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी देत आहे. तरी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यांचे कांदे आहेत त्यांनी तुम्ही काय करायचं, कांदे समजा काढणी चालू आहे तर कांदे काढणी म्हणजे जवळपास 2 जानेवारी 2024 पर्यंत म्हणजे आणखीन तोपर्यंत काढून घ्या आणि तोपर्यंत झाकून ठेवा, कारण की 3 तारखेनंतर तसं तर 2 तारखेलाच वातावरण चेंज होणार आहे, 2 जानेवारी 2024लाच वातावरण चेंज होणार आहे आणि 3 तारखेपासून बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.